नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत कांद्याच्या सुमारे तीनशे ते सव्वा तीनशे ट्रॅक्टर इतकी आवक होती. तर आवक वाढल्याने आज कांद्याच्या भावात आज थोडी घसरण बघायला मिळाली आहे. तर बघूया आपण लाईव्ह कांदा लिलाव.
सदतीसशे पन्नास, पंचावन्न,
सदतीसशे सदोतीस पाच पच्चीस
अबे पैसे सदतीस पैसठ, सदतीस पैसठ, एक पैस सदतीस सदतीस ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अडतीसशे रुपया, अडतीसशे एक, अडतीसशे दोन, अडतीसशे रुपया तीन.
ऐंशी ऐंशी ए सदतीस ऐंशी पंच्याऐंशी नव्वद
काय भाव गेला हो काका?
छत्तीस सत्तर.
छत्तीसशे सत्तर. कुठला माल आहे?
देवळा.
देवळाचाच आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे का? काय भाव गेला हो? छत्तीसशे छत्तीसशे पंचावन्न. छत्तीसशे पंचावन्न गेलेला आहे. सुपर माल आहे एकदम. कुठला माल आहे? बेजेचा आहे का? बेज. काय भाव गेला या? छत्तीसशे छत्तीसशे रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेला आहे दादा?
छत्तीस सत्तर.
छत्तीसशे सत्तर. कुठला माल आहे? रामेश्वर. छत्तीसशे सत्तर रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे एकदम. बियाणं कोणतं आहे? गजानन. काय भाव गेला हो? काय भाव गेला?
छत्तीस पंधरा.
छत्तीसशे पंधरा. कुठला माल आहे? गोल्टा आहे सुपर. छत्तीसशे पंधरा गेला आहे. काय भाव गेलाय का? काय काय भाव गेला? छत्तीसशे पाच. कुठला माल आहे? लोणेर. छत्तीसशे पाच रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. बाबा काय भाव गेला हो? काय भाव गेला? काय भाव गेला? सदोतीसशे दहा. सदोतीसशे दहा रुपये गेलेला आहे. मोठ्या साईजचा माल आहे. काय भाव गेला काका?
छत्तीस पन्नास.
छत्तीसशे पन्नास. कुठला माल आहे? माल कुठला माल आहे? कुठला माल आहे?
काय रोजची
हा रोस्ती. सुपर माल आहे. छत्तीसशे पन्नास रुपये गेला आहे. काय भाव गेलेला आहे? पस्तीसशे नव्वद. कुठला माल आहे? पौर. पस्तीसशे नव्वद गेला आहे.
काय भाव गेलाय काका? काय भाव गेलाय? छत्तीसशे सत्तर. कुठला माल आहे? छत्तीसशे सत्तर रुपये गेलेला आहे. एकदम सुपर माल आहे, बघू शकता. काय भाव गेलाय दादा? काय भाव गेलाय हो? सदोतीसशे. कुठला माल आहे? सदोतीसशे गेलेला आहे. सुपर माल आहे. ठेंगोड्याचा माल आहे का? काय भाव गेलाय दादा?
पस्तीस पंच्याहत्तर.
पस्तीसशे पंच्याहत्तर. कुठला माल आहे? पस्तीसशे पंच्याहत्तर गेलेला आहे. काय भाव गेला काका?
सदोतीसशे पंचवीस.
सदोतीसशे पंचवीस. कुठला माल आहे? विठेवाडी. सदोतीसशे पंचवीस रुपये गेला आहे. सुपर माल आहे एकदम. काय भाव गेला काका?
नाही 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 ते देणार ते.
हा किती गेलाय? का हो, किती गेला? चौतीसशे. कुठला माल आहे? ॲव्हरेज माल आहे. चौतीसशे रुपये गेलेला आहे. काय भाव गेला हा?
सदोतीस पंधरा.
सदोतीसशे पंधरा. कुठला माल आहे?
विटेवाडी.
सुपर माल आहे, बघू शकता. सदोतीसशे पंधरा रुपये गेलेला आहे. कोणतं बियाणे?
ते बुलढाण्याचं बियाणं आहे.
बुलढाणा. बरं. काय भाव गेले दादा?
छत्तीस पाच.
छत्तीसशे पाच. कुठला माल आहे?
विटेवाडी.
विठवाडीचाच आहे का? छत्तीसशे पाच रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला हे? पस्तीसशे पन्नास. पस्तीसशे पन्नास रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेले? तेहतीसशे. तेहतीसशे पंच्याऐंशी. तेहतीसशे पंच्याऐंशी गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे. कुठला माल आहे भाऊ? पौर. बरं. काय भाव गेले काका? छत्तीसशे. कुठला माल आहे? छत्तीसशे रुपये गेला आहे. सुपर माल आहे, बघू शकता. काय भाव गेलाय?
चौतीसशे साठ.
चौतीसशे साठ. काय भाव गेला या?
दादा, कोणाचे आहे? छत्तीसशे वीस.
छत्तीसशे वीस. कुठला माल आहे? छत्तीसशे वीस रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे. गुंजावाडीचा आहे का?
कोणाचे आहे?
काय भाव गेला काका? छत्तीसशे पासष्ट. कुठला माल आहे? देवळ्याचाच आहे का? छत्तीसशे पासष्ट गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. काय भाव गेले? बत्तीसशे. कुठला माल आहे? विटेवाडी. बत्तीसशे रुपये गेला आहे. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. काय भाव गेला होता?
पस्तीस एकतीस पस्तीस.
एकतीसशे पस्तीस. एकतीसशे पस्तीस गेला आहे. ॲव्हरेज माल आहे आपण.
काय भाव गेला हे? काय भाव गेला हे?
छत्तीस सौ रुपया.
छत्तीसशे. बर, छत्तीसशे गेलेला आहे. सुपर माल आहे आपण. काय भाव गेला दादा? काय भाव गेला हा? काय भाव गेलाय?
छत्तीस सत्तर.
छत्तीसशे सत्तर. कुठला माल आहे?
विठेवाडी.
विठेवाडी.
सत्तर रुपये दिला.
छत्तीसशे सत्तर रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे.
हा, राहू दे, जायला आहे ते.
कोणतं बियाणे आहे?
हे घरगुती.
घरगुती.
व्यवस्थित सांग.
काय भाव गेला हे?
पस्तीस पंच्याऐंशी.
पस्तीसशे पंच्याऐंशी. कुठला माल आहे?
माळवाडी.
माळवाडी. पस्तीसशे पंच्याऐंशी गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे आपण.
विचार घे बस.
काय भाव गेले का काही?
छत्तीस पस्तीस.
छत्तीसशे पस्तीस. सुपर माल आहे. कुठला माल आहे हो?
माळवाडी.
माळवाडी. आणि बियाणं कोणतं आहे?
तेच आपलं घरचं आहे.
घरगुती आहे.
गणू, काय भाव?
पस्तीस पंच्याण्णव.
काय भाव गेला दादा?
पस्तीस पंच्याण्णव.
पस्तीसशे पंच्याण्णव. कुठला माल आहे हा? माळवाडी. सुपर क्वालिटीचा माल आहे. पस्तीसशे पंच्याण्णव गेलेला आहे. काय भाव गेला आहे?
छत्तीसशे पन्नास.
छत्तीसशे पन्नास. कुठला माल आहे? छत्तीसशे पन्नास रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे एकदम. मालाला कलर वगैरे आहे. बघू शकता.
हा इथला काटा.
काय भाव गेले दादा? छत्तीसशे पंचवीस. कुठला कुठला माल आहे? देवळ्याचाच आहे का?
कुठं जाऊन नाही.
काय भाव गेला हो?
सदोतीसशे पन्नास ये ना.
सदो हां, सदोतीसशे पन्नास का? कुठला माल आहे?
रामेश्वर.
रामेश्वर. सुपर माल आहे. सदोतीसशे पन्नास रुपये गेलेला आहे. बघू शकता. कोणतं बियाणं आहे?
बेला सेट.
बेला. काय भाव गेलाय काका? छत्तीसशे. कुठला माल आहे? रामेश्वर. छत्तीसशे गेलेला आहे. सुपर माल आहे आपण. काय भाव गेला हो? पस्तीसशे ऐंशी. कुठला माल आहे? पस्तीसशे ऐंशी रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेली हो खांदा? दोन हजार ऐंशी. बघू शकता, खाद आहे. दोन हजार ऐंशी रुपये गेली आहे.